ये डंका वाज जगात भारी, सर्जा राजा तोऱ्यात हो.
सजली कपिला सजली हो, साज सुखाचा चढला हो.
सजवा आपल्या सर्जराजाला कपिलाच्या साजानं. कपिला सर्वत्र उपलब्ध.
तर सर्वप्रथम तुमचं खूप खूप सुस्वागतम करतो आम्ही कपिला कंपनीमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अ, तर तुमचं पहिले एक इंट्रोडक्शन सांगा आपल्या व्ह्युअर्सला.
मी राहणार, माझ्या गावचं नाव रवळस पिंपरी आहे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आज मी या ठिकाणी कपिला कंपनीला भेट दिली होती आणि आपलं यूट्यूबवरती देखील चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवरती देखील आपला जो आहे तो पेज आहे, जे एस क्रिएशन म्हणून आपल्या इंस्टाग्रामवरती पेज आहे. आपण त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे, घोडाबैल शर्यतीचे व्हिडिओज टाकत असतो.
तर सर्वप्रथम एक प्रश्न असा विचारायचा होता की तुम्ही <clears throat> जे पण आता एवढं फिरताय, एवढी पशुधनाबद्दल माहिती देताय, घोड्यांबद्दल माहिती देताय, तर हे कशासाठी करता?
हां हां हां. माझा हेतू एकच आहे, म्हणजे मला स्वतःला, म्हणजे माझ्या पहिल्यापासून मला हा म्हणजे घोडा बैल हा जो प्राणी आहे, म्हणजे जनावर, जे प्रत्येक जनावर जर घेतलं तर त्याच्यामध्ये मला खूप इंटरेस्ट आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे मी फक्त पहिले जी आमच्या इकडे ना नाशिक भागामध्ये घोडाबैल शर्यत चालत राहते, तर घोडाबैल शर्यतीला ज्यावेळेस मी पहिले जायचो तर मी फक्त आनंद घेण्यासाठी जायचो, नाही का, बघण्यासाठी जायचो. तर मग त्याच्यानंतर मी गेल्यानंतर मी असं डोक्यात विचार घेतला का बुवा आपण याचे व्हिडिओज म्हणू, व्हिडिओज आपण तयार करून लोकांपर्यंत जातील, कारण प्रत्येकाला जायला वेळ आहे, प्रत्येक माणसाला नाद आहे हा, पण काही लोक कारणास्तव काही काही काहींना जॉब आहे, काहींना काही प्र प्रत्येक वेळेस ते जाऊ शकत नाही.
हम्म.
कोणाला महिन्यातून जायला भेटते, कोणाला पंधरा दिवसातून जायला भेटते, तर त्यांच्यापर्यंत आपली ही व्हिडिओ गेली पाहिजे आणि त्यांना आतून एक काहीतरी आनंद झाला पाहिजे, ह्या हिशोबाने आपण हे काम करतोय.
खूप छान. म्हणजे फक्त पशुधनाला, पशुधनाची काळजी कशी घ्यावी, त्यांना सुंदर कसं बनवावं ह्याचसाठी तुम्ही काम करताय.
हां, काळजी कशी घ्यावी, हो, बस बस यासाठीच आपल्याला हे काम करायचं आहे.
एक निस्वार्थ भावनेने तुम्ही काम करताय त्यांच्यासाठी.
निस्वार्थ भावनेने काम करतोय.
खूप छान सर. तर अ, आणखीन एक खूप अ, <clears throat> महत्त्वाचा प्रश्न असा होता की अ, मार्केटमध्ये खूप सारे डुप्लिकेट प्रोडक्ट्स वगैरे येतात आणि मग याच्या ह्या जागृतीसाठी तुम्ही काय प्रकल्प म्हणा किंवा अ, आपले पशुपालक असतात यांना माहिती देता की म्हणजे आपल्या पशु पशुधनाला हानी नाही झाली पाहिजे, यासाठी तुम्ही काय करता?
बरोबर.
त्यांना त्यांच्यासोबत अ, बोलता, भेटता की काय नेमकं?
तर त्यासाठीच मला खूप दिवसापासून तुमच्याकडे यायचं होतं.
हो हो.
तर साधारण आज मी इथं आलो मित्रांनो. आज या ठिकाणी मी दीडशे दोनशे किलोमीटर म्हणजे चार ते पाच तासाचा प्रवास करून या इथपर्यंत आलो.
जवळपास एक दीड वर्ष, एक वर्ष झाला असेल आपण कॉन्टॅक्ट करायचा सर प्रयत्न करतायत.
हां, एक वर्षापासून मला कपिला कंप हां, एक वर्षापासून मला कपिला कंपनीला भेट द्यायची होती.
<laughs>
कारण ज्यावेळेस मी कपिला कंपनीचे प्रोडक्ट मार्केटमध्ये बघत होतो तर मला एक वेगळंच वाटत होतं का खरंच ही कंपनी काहीतरी पशुधनासाठी करते, तर बाबा आपण एकदा जाऊन त्या ठिकाणी व्हिजिट करावं आणि काहीतरी त्यांचं आपण बघावं काय नेमकी काय नाही, आणि त्यांना पण आपण थोडंसं नॉलेज असं आपलं मला जेवढं आहे, मला एवढं तर नॉलेज नाही आहे,
हां, नाही पण अ, मार्केटमध्ये जे आहे तुमचं नॉलेज आमच्यापेक्षा जास्त आहे, आम्ही असंच म्हणू शकतो की मार्केटमध्ये तुम्ही फिरतायत, जे करून आता मार्केटमध्ये डुप्लिकेट साऱ्या गोष्टी वगैरे आहेत, याबद्दल तुमचं काय मत असेल?
बरोबर.
ह्या ओळखल्या कशा पाहिजे किंवा तुम्ही काय सांगता पशुपालकांना की याच्यामधला फरक कसा हे करून द्यायचा?
डुप्लिकेट आहे ना, डुप्लिकेटचा आहे ना, डुप्लिकेटचा एक विषय असा आहे, फक्त आपण घेणारे जे आहे, आपण कस्टमर आहे, आपण घेताना चार टाईम विचार करून ही वस्तू घेतली पाहिजे. आता समजा आपण एखादा प्रोडक्ट घेतोय, आपल्याला कंपनीचा ज्यावेळेस प्रोडक्ट घ्यायचं आहे, ती पण वस्तू तेवढ्यालाच आणि लोकल पण वस्तू तेवढ्यालाच आहे. तर आपण कंपनीकडे बघूनच कंपनीची साथ देऊन आपण कंपनीची वस्तू खरेदी केली पाहिजे. कारण जेणेकरून आपल्या जनावरांना काही इजा होऊ नये आणि आपल्या जनावरांना एक चांगलं म्हणजे कंपनीची मोठ्या प्रमाणात जे काम चालत असतं ते सर्व गोष्टींचा विचार करून काम चालत असतं.
मग एकंदरीत आम्ही आता ज बघतोय की कलर्स वगैरे सुद्धा डुप्लिकेट आता बाजारामध्ये, म्हणजे तुमच्या चॅनलवरती मी बघितले, म्हणजे कलर वगैरे काय लोक बनवत आहेत, मग याची पारख कशी कराय करणार?
डुप्लिकेट आता बरोबर. बरोबर. बनवतो. पारखचं असं आहे, आता कंपनी ज्यावेळेस बनवते, आता तुमची कंपनी, तुमच्या कंपनीने देखील कलर बनवलेले, तर त्याच्यावरती मित्रांनो कपिला कंपनीचं त्यांनी ब्रँडिंग केलेली आहे, त्याच्यावरती कपिला व्हायब्रेंट असं सर्व प्रकारचे नाव वगैरे दिलेले आहे.
हम्म.
तर ते नाव वगैरे बघूनच माझ्या मते ते कलर आपण खरेदी केले पाहिजे. आणि एक साधी गोष्ट आहे, आपण ज्यावेळेस ओरिजिनल आणि डुप्लिकेट वस्तू ज्यावेळेस दोन्ही वस्तू हातात घेतो, तर किती पण डुप्लिकेट कॉपी करायचा एखाद्याने प्रयत्न केला तर ओरिजिनलमध्ये आणि डुप्लिकेटमध्ये फरक हा शंभर टक्के आपल्याला जाणवतोच.
हो, सम
तर एकदा जर फसलो आपण तर पुन्हा दुसऱ्यांदा ती चुकी आपण करू नये, याचं हेच मला म्हणायचं आहे.
एकदम बरोबर. हा, मग काही काही असं पण होतं ना की मग एवढं महाग कशासाठी, मग एवढं कशाला आपण इकडं खर्च करायचा.
हां, बरोबर. ते ना ॲक्च्युली विषय कसा आहे, समजा जे स्वस्ताकडे जे बघताय ना ते लोक साधारण त्यांची मग टेंडन्सी ती झालेली आहे. ज्यांच्याकडं हाय जे हाय क्लासचे लोक आहे ना ते हाय क्लासकडेच जात आहे. म्हणजे आपण म्हणतो गोरगरिबांसाठी, म्हणजे मग तुम्ही जर म्हणतील कंपनीने इतकं ब्रँड बनवलं <laughs> मग ते को- कोण घेईल इतके गोन गोरगरीब का घेतील, पण कंपनी सगळ्याच गोष्टींचा विचार करत असते. सर्वसामान्यांना जे परवडल तीच कंपनी बनवत असते आणि कपिला पण कंपनी तेच काम करते. आज मी या ठिकाणी व्हिजिट केली आणि मित्रांनो अक्षरशः रेट वगैरे त्यांना विचारले तर एकदम मला सुद्धा वाटले नव्हते एवढे त्यांचे रिझनेबल रेट आहे कंपनीचे.
जे शेवटचं जे तुम म्हणजे आपण अ, असा विचार करू, जे पशुपालक जिथनं माल खरेदी करतात त्यांना रेट माहिती नसतो.
बरोबर. मास माहीत नसतो, बरोबर आहे.
समजा जिथे अ, शंभर रुपयाची गोष्ट आहे ते चारशे रुपयाला विकली जाते, अ, भेटत नाही आहे, त्यामुळे मग जास्त याचे याच्यावरती सा याच्यावरती कसं आपण हे करू शकतो?
बरोबर. भेटत नाही आहे. हां. त्याच्यावरती एकच आहे का त्या ठिकाणी कपिला कंपनीने सर्व काही माझ्या मते तुम्ही बनवलेलं आहे, बरोबर ना? एक तुमचा ॲप आहे माझ्या मते, एक पर्सनल ॲप पण बनवलेला आहे.
हो हो,
सर्व त्याच्यावरती तुम्हाला माहिती मिळणार आहे ही वस्तू कुठकुठपर्यंत. आणि आत्ता त्यांच्या प पासून समजा याच्या पहिले प्रोडक्टवरती एम आर पी नसेल तर याच्यानंतर जे पण न नवीन नवीन प्रोडक्ट्स येणार आहे मित्रांनो, त्याच्यावरती संपूर्ण याच्यावरती एम आर पी येणार आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस समोरच्याकडून वस्तू घेणार आहे तर त्याला तुम्ही दट्ट्या देखील देऊ शकतात का भाऊ हा ही वस्तू एवढी महाग नाही आहे, तू एवढी कसं काय महाग विकतोय.
एकदम बरोबर. म्हणजे M R P max retail price जी असते किंवा मॅक्स सेलिंग price जी असते, ती आपण प्रत्येक प्रोडक्टवरती टाकलेली.
हां, मॅक्स रिटेल प्राईस त्याच्यापर्यंतच आपण घेतलं पाहिजे. टाकलेली.
ती पन्नास अ, रुपयाची असो किंवा शंभर रुपयाची असो, ती प्राईस अ, तुम्ही बघूनच कन्फर्म करूनच तुम्ही खरेदी केली पाहिजे.
बरोबर. कम कन्फर्म करूनच खरेदी केली पाहिजे.
त्यापेक्षा एक रुपया जास्त द्यायची गरज नाही आहे तुम्हाला.
द्यायची गरज नाही. आणि आपण अ, म्हणजे आपल्याला आपण एवढं करतोय तर आपल्याला थोडंफार नॉलेज पण आहे ना. ज्यावेळेस आपण काही वस्तू बघतोय तर आपल्याला लगेच लक्षात येते.
आपण हं.
किती पण ब्रँडेड वस्तू असली तर ही किती रुपयाची असू शकते साधारण, एक आपण डोक्यात अंदाज पण लावू शकतो ना, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
हा पण एक हिशोब आहे.
तर अ, मार्केटचं लक्षात घेता कपिलाबद्दल मार्केटचं काय प्रतिक्रिया किंवा कोणत्या हिशोबाने कपिलाचे प्रोडक्ट मार्केट बघते?
कपिला जी कंपनी आहे तिचं जर ब्रँडिंग जर बघितलं तर ते खरेदी करायला पहिली गोष्ट कानकूच करतच नाही आहे. कस्टमर कपिलाचं घ्यायला शंभर टक्के प्राधान्य देतो. साधीसुधी गोष्ट आहे, साधारण जी वस्तू आपण महाग घेतो ना तिच्यामध्ये काहीतरी केलंच असतं, म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये ॲडव्हान्टेजेस असतातच, त्यावेळेस ती वस्तू महाग झालेली असते, असा विषय.
हं. आता खूप ट्रेंड्स ट्रेंड तर नाही म्हणता येत, आपली संस्कृती आहे.
संस्कृती आहे.
पण आता जे आपल्यापेक्षा छोटे-छोटे युवा आहेत, शाळेतले पण मुलं आहेत, खूप अ, बैलगाड्या शर्यतीचा नाद लागलेला आहे.
युवा आहे. बरोबर. त्यांना लागलेला आहे. बरोबर.
म्हणजे नाद काय वाईट नाही, चांगलाच आहे.
चांगलाच नाद आहे.
यांना म्हणजे तुम्ही अ, काय सांगू इच्छिता, म्हणजे कसं तुम्ही अ, अभ्यास करून हा नाद पण सांभाळायचा आहे, घरच्यांचं पण ह्या सगळ्या गोष्टी असतात.
बरोबर.
शेवटी किती काय आता हा नाद आहे का काय, बैलांचा कुठं नाद असतो का?
<chuckles> नाही, बरोबर आहे. कसं आहे साधारण आता विषय असा आहे का बैलांचा जो घोड्यांचा जो नाद लागतो तो चांगलाच आहे. <clears throat> आणि अ, आता एक असं म्हणायला गेले तर माझ्याकडं स्वतःकडं वासरू आहे. तर अ, आपण म्हणजे प्रत्येक गोष्ट कामधंदे करून आपला पैसा पाणी म्हणजे आपण जर करून ती गोष्ट केली तर ती चांगली आहे. आता मी माझा स्वतःचा चॅनल आहे, माझं व्हिडिओ बनवायचं काम आहे, तरी मी साधारण आठ आठ दिवसाला त्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्यासाठी जातो. आणि त्याच्यात एक विषय असा आहे, अ, आपण जी गोष्ट करतोय तिच्यात जर घरच्यांचा आपल्याला प्रतिसाद असेल तर तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी त्या गोष्टीमध्ये यश मिळत असतं.
शंभर टक्के.
आणि घरच्यांचा जर प्रतिसाद नसेल तर आपल्याला यश मिळत नसतं. आता ज्यावेळेस मी वासरू घेतलं तर मग अ, मी ज्यावेळेस वासरू घेतलं आहे, आता समजा माझ्याकडं वासरू आहे, तर माझ्या घरच्यांचा मला अजिबात नकार वगैरे काहीच नाही आहे. ज्यावेळेस घरच्यांचा आशीर्वाद असतो ना आपल्या पाठीशी, का आपण जे काम करत असतो याच्यामुळे आप आपल्याला शंभर टक्के यश मिळत असतं असं.
शंभर टक्के सक्सेस.
आता समजा मला घोडा घ्यायचा आहे, पण मी जर घोडा घेतला आणि माझे जर घरचे त्याच्यामध्ये खुश नसतील, माझ्या घरच्यांना वाटत असेल का बुवा काय हा घोडा घेऊन बसला, तो विकून टाकायला पाहिजे त्यांनी, तर खरंच मी घोडा घेतलाच नाही पाहिजे.
हं.
काय वाटतं तुम्हाला?
हं.
तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपल्या घरच्यांची साथ नाही ना, मग तो घोडा मी पाळू शकत नाही. माझं फक्त मी स्वतः आनंदी राहील त्याच्यामध्ये, तर काय होणार आहे दुसरं त्याच्यामध्ये?
पण असं पण होतं ना, की आता समजा ग- शाळा बुडवून म्हणा किंवा घरच्यांना न सांगता सुद्धा आज बैलगाडा शर्यत बघायला अ, म- युवती असतील, युवक असतील, जातात आणि न सांगता त्यांनी बाहेरून सुद्धा बैल खरेदी करून ते शर्यत जिंकलेले त्यांनी, मग नंतर घरच्यांनी घरच्यांकडे.
हं. हां, बरोबर. जातात, जातात. हां, तशा गोष्टी पण अ, घडलेल्या आहे.
पण अ, ते कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडियाचं युग वेगळं आलेलं आहे. आपण अ, फक्त मोबाईलवरती बघतो. साधारण आपण बघितलं बकासूर समजा, मथुर असे मोठमोठे बैलांचे ज्यावेळेस बघतो, तर आपल्याला पण वाटतं का आपण एक बैल घ्यावा असं काहीतरी.
आपल्याकडं पण एक पशुधन हवं, आपलं पण एक.
हां, असं. तर शेतकरी वगैरे तुमच्याकडे सर्व सुखसुविधा असेल, तुम्ही सर्व काही करून ते करत असाल तर चांगलंच आहे. पण मग अ, जोपर्यंत तुम्ही सेट नाही आहे, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही आपण ह्या गोष्टीसाठी योग्य नाही, तोपर्यंत ती गोष्ट आपण केली नाही पाहिजे.
तर आपलं मगाशीच एक विषय झाला होता की तुम्ही हे निस्वार्थ भावनेने प्रेम करताय, निस्वार्थ भा भावनेनेच तुम्ही हे सगळं काम करतायत लोकांसाठी.
बरोबर.
पण आता अ, मी चेक करतो तुमच्या कमेंट्स वगैरे की लोक आता तुम्हाला मागतायत की नाही, म्हणजे आम्हाला मुरखी पाहिजे, आम्हाला कपिलाचं पाहिजे, आम्हाला चांगलं पाहिजे.
माझ्याकडं हां.
पंचावन्न साठ हजार अ, जे फॉलोअर्स झाले त्यांच्याबद्दल खूप खूप तुमचं अभिनंदन.
हां. बरोबर. धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे एवढे लोक तुमच्यावरती विश्वास ठेवून तुमच्याकडे पाहतायत.
बरोबर.
तुम्ही ज्या प्रोडक्टचं म्हणा, ज्या अ, गाई वासराचं म्हणा, ज्या घोड्यांचं माहिती देतात, त्यांच्यावरती विश्वास ठेवून लोक त्या हिशोबाने खरेदी करतात.
बरोबर.
तर तुम्ही यांचा विश्वास कसा टिकवून ठेवताय?
विश्वास आहे ना, मी फक्त अ, रिॲलिटी आणि रिॲलिटी जे आहे ते जर दाखवलं तर लोकांना निश्चितच पसंत पडत असतं आणि आपलं जे आहे ते ओरिजिनल काम करायचं आपण. मी असं माझ्या अकाउंटवरती तुम्ही बघितलं तर अ, वायफट व्हिडिओ नाही आहे. तर अ, साधारण फक्त माझा जो कंटेंट आहे घोडा बैल शर्यत, साधारण घोडा बैल शर्यत, बैलगाडा शर्यत, बैलांच्या बाबतीत येणारे सर्व व्हिडिओ, घोड्यांच्या बाबतीत येणार, मग तो घोड्यांचा साज असो, बैलांचा साज असो, बैलांसाठी लागणाऱ्या वस्तू, घोड्यांसाठी लागणाऱ्या वस्तू, याच्याच रिलेटेड आहे.
हम्म.
मी कधीच मग त्या अकाउंटवरती माझ्या पर्सनल रील वगैरे सुद्धा शेअर करत नाही. नाही तर मग रील बनवली मी आणि त्याच्यावरती टाकली, गाणे वगैरे बोलून आणि त्याच्या अकाउंटवर पोस्ट करतोय.
हां, हां, हां.
मला लोकांनी कशासाठी फॉलो केलं आहे? लोकांनी मला अ, माझी कोणती माहिती बघण्यासाठी मला फॉलो केलं आहे, तेच काम मी आजपर्यंत करत आलो आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे लोक आपल्यावरती विश्वास ठेवतात.
आता जे पण आपले कपिलाचे प्रोडक्ट्स आहेत, अ, आपल्या मोरखे असतील, व्यसन असतील, गोंड्या असतील, हाय क्लास असतील, कारभारी साध असेल किंवा घाटोळे असतील, घुंगरं, जेवढे आपले प्रोडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल अ, मुलांबद्दल म्हणजे पशुपालक आहेत त्यांचं काय मत आहे?
बरोबर. बरोबर.
तुमची खरेदी करण्यासाठी तुम्हाला मेसेज करत असतात, आम्हाला कुठं भेटेल किंवा काय?
नाही, खरेदी करायचं म्हणजे ना, म्हणजे हा जो आहे इतका म्हणजे अक्षरशः आहे ना, काही नाही इतका नाद असतो ना, आपण स्वतःवरती इतका खर्च करते नाही इतका त्यांच्या चित्रावरती, जनावरांवरती ते प्रेम करत असतात. म्हणजे अक्षरशः मी तुम्हाला स्क्रीनशॉट पण दाखवतो. एक अ, छोटा मुलगा आहे सातवी आठवीचा, त्यांनी मला इतका मोठा मेसेज लिहून पाठवला, बैलांचा साज वगैरे, गळ्यातले गंडे वगैरे. एका मुलाने मला असा मेसेज केलेला आहे का दादा मी आत्ता सातवीला आहे आणि मी आता सातवीला आहे, आता पोळ्या बघा आत्तापासून साधारण पाच सहा महिने अजून पोळ्याला, तर त्यांनी मला दोन चार वस्तूंचे ते लिहून पाठवलेले आहे. मला हा गंडा पाहिजे, मला शिंगातले हे पाहिजे, मला हे पाहिजे, अशी एक लिस्ट पाठवली त्यांनी.
हां, हां. हां, हां.
आणि मला सांगितलं त्यांनी याची याला किती पैसे लागतील म्हणे, मला आत्तापासून पैसे जमावायला सुरुवात करायची.
वाह!
म्हणजे बघा त्या मुलाची टेंडन्सी बघा. आज सातवी आठवीचा पाचवी सहावीचा जे मुलं असतात, काही काही आपण बघतो काय काय हट्ट करतात, कोणाला सायकल पाहिजे, कोणाला गाडी पाहिजे, कोणाला काय पाहिजे. आणि त्या मुलाची टेंडन्सी बघा.
बरोबर आहे.
म्हणजे खरोखर हा जो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये हा नाद जिवंत आहे आणि जो ज्याच्या घरात आहे ना तो नाद, त्यालाच माहिती आहे हा नाद काय.
अगदी बरोबर.
आणि मग प्रत्येक अ, आता काही लोकं असे पण विरोध करणारे पण याला. आता समजा एखादा बैल घेतला, एखादा काही घोडा घेतला, तर लोकांना असं लोकं असं म्हणतात का बुवा काय तू काय दूध देणार आहे का तो? त्याच्यापासून काय फायदा आहे? समजा गाय आहे, समजा गाय आपल्याला दूध देते, तिने आज चार लिटर दूध दिलं, <clears throat> आपल्याला लगेच हिशोब लागतो, चार लिटर दूध दिलं, दोनशे रुपयाचं गायने दूध दिलं. पण मग बैल काय देतो ना, त्या बैलावाल्यालाच माहीत असतं बैल काय देतो, ते दिसत नसतं.
हां. अगदी बरोबर आहे. ते दिसत नसतं.
आलं का तुमच्या लक्षात? ते दिसत नाही, तो जे देतो ना त्याच्या मालकालाच माहीत असतो तो काय देत असतो. बस एवढंच मी सांगेल.
खरंय, खरंय. म्हणजे सोन्यासारखे शब्द तुम्ही बोलले, ते फक्त त्याच्या मालकाला माहिती असतं.
बरोबर, त्याच्या मालकालाच माहिती फक्त, विकत घेता येत नाही.
ते सुख पैशाने विकत घेता येत नाही.
आणि तो जो देतो ना ते दिसत पण नाही. जसं देव देतो आपल्याला दिसत नाही ना, तसं ते तो मुका प्राणी ज्या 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 प्राण्यापासून आपल्याला फायदा नाही आहे त्याला आपण सांभाळतो, त्याला आपण खाऊ पिऊ घालतोय, तो असं आपल्याला देत असतो ना, ते ते कोणालाच माहीत नाही.
हां.
मग जो तो ज्याला देतो ना त्यालाच माहिती असतं.
असं म्हणायला की तुम्ही त्यांच्यामुळेच आज इथे बसलेत.
हां, बस बस.
<laughs>
आता मला कशामुळे इज्जत आहे त्यांच्यामुळंच.
बरोबर आहे.
आज बैल घोडे नसते, मी त्यांचे व्हिडिओ बनवले नसते, तुम्ही मला इथपर्यंत बोलवलं नसतं, आज मला एवढी इज्जत दिली नसती, बरोबर का नाही? हा एक विषय.
एकदम बरोबर आहे. आणि मग आता हे जे लोकं खरेदी करण्यासाठी तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतायत कॉन्टॅक्ट करतायत, की आम्हाला दादा आम्हाला हे पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते, मग तुम्ही आता कसं यांचं कसं रिक्वायरमेंट कसं पूर्ण करायचं ठरवलंय?
कॉन्टॅक्ट रिक्वायरमेंट आहे ना, साधारण आता आपण तुमच्या कंपनीला त्याच्यासाठी व्हिजिट दिलेली आहे. मी म्हणजे जे आहे ते रिॲलिटी सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा मी एका म्हणजे एका स्टोअरमधून, एका दुकाना शॉपमधून आपण थोडासा माल विकत घेतला होता. म्हटलं आपण ट्राय करून बघू. माझ्याकडं तर काही एवढं मी मोठा माणूस नाही का लगेच एवढा मोठा सेटअप टाकून लगेच अ, चालू करून देईल नाही का.
बरोबर, हो.
तर साधारण आपल्या हिशोबाने म्हटलं आपण करू. तर मग दोन पाच हजाराचं मटेरियल घेऊन माझ्या अकाउंटवरून मी ज्यावेळेस पोस्ट केलं तर पब्लिकची खूप सारी डिमांड आली. आणि ज्यावेळेस ती डिमांड आली तर म्हटलं आता आपल्याला एका मोठ्या कंपनीसोबत डील करावीच लागेल बुवा, असं कंपनीला आपल्याला भेट द्यावीच लागेल. आणि पहिल्यापासून कपिला कंपनी माझ्या डोक्यात होतीच, तर त्यामुळे आजपर्यंत इथपर्यंत येण्याचा योग झाला.
कपिलाच का? दुसरी बाकीची का बरं नाही?
कपिला खूप साऱ्या अनेक कंपन्या आहे, मी त्या कंपन्यांचं नाव नाही घेऊ शकत, परंतु कपिला जी कंपनी आहे ती स्पेशल याच्यामध्येच आहे. म्हणजे आज आपण बघितलं, आपण माणूस आहे समजा, आपण माणूस, हां हां आपण माणूस आहे, हां आपण माणूस आहे, आपल्याला कोणती गोष्ट अ, पाहिजे ती नको आहे मार्केटमध्ये, काहीच नको नाही आहे असं सर्व गोष्टी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत आपण बाहेर निघालो, आपल्याला काय नको आहे ते सर्व आहे.
समजा नाही आहेच हो. <laughs> हां, हां, हां. सर्व गोष्टी.
तर कपिला एक कंपनी अशी आहे जिथं तुम्हाला अ, जी- इथं माणसाचा विषय झाला, आता जनावरांच्या बाबतीत कपिला कंपनी अशी आहे तर जनावरांच्या पायापासून तर डोक्यापर्यंत जी जे सर्व वस्तू आहे ते कपिला कंपनी आजपर्यंत बनवलेलं आहे.
सगळं आहे, बरोबर.
आणि मला देखील तेच काम करायचं आहे, आहे निरोगी बनवायचं आहे, बस एवढंच काम करायचं आहे पुढे चालून.
पशुधनाला सुंदर आणि निरोगी बनवायचं. त्यासाठी लोकांना जागृत करणं सगळ्यात महत्त्वाचं तुमचं काम.
जागृत करणं गरजेचं आहे,
जे सत्तर ऐंशी हजार लोकं तुमच्यावरती भरोसा ठेवतायत, त्यांना चांगलं प्रोडक्ट देणं, त्यांना सगळ्यात चांगला अ, साज देणं हे तुमचं जबाबदारीच असणार आहे.
भरोसा ठेवताय, बरोबर.
कारण उद्या त्यांना जर तुम्ही वे समजा एखादा माल देताय, त्यांना कोणती हानी झाली नाकातनं वगैरे खूप साऱ्या गोष्टी होतात. आज पण तुम्ही गुगलवरती सर्च केले तर समजा नात असते, व्यसन असते किंवा अ, मूर्खी असते, याच्यामुळं ही कालांतराने बदलली पण गेली पाहिजे.
हम्म. बरोबर. बदलली गेली पाहिजे. बरोबर आहे.
ही जर बदलली नाही त्याच्यामध्ये रक्त येतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर, बरोबर.
ह्या गोष्टी तुम्ही माहिती ॲक्च्युली लोकांना देतायत, हे चांगलंच काम आहे.
बरोबर आहे.
पण एक खराब प्रोडक्ट देऊन एका तुमच्या फायद्यासाठी किंवा मग त्याचं अ, ठीक आहे स्वस्त भेटतं यांच्याकडे म्हणून ते जास्त दिवस टिकणार नाही.
हं, हं. बरोबर.
ते ते पाप कोणाच्या पाठीशी घालणार?
असं तेच ना मग तेच. आता ना एक विषय असा आहे का, आता समजा असं म्हणा वासरी आहे समजा, एकदम मजबूत आपण समजा मोरकी घेतली, त्या वासरीला टाकती, तर ती वासरी काही तेवढीच राहत नाही, ती वाढत राहते कालांतराने.
हं, हं.
तर त्या ती ज्यावेळेस मोठी होते तर ती मोरकी पण तिला काचत असते.
बरोबर. टाईट हो, हां, हां, बरोबर.
तर साधारण तिच्या कधी नाकाला जखम होते, कधी इकडे जखमा होतात. तर त्या गोष्टी आपण कालांतराने बघितली पाहिजे. शेतकरी जो आहे त्यांनी ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष देऊन हे सर्व काम केलं पाहिजे.
आणि सध्याला अ, एक दोन तीन वर्ष बैलगाड्याच्या ह्याच्यामधनं कधी प्रेम त्यांचं भरपूर असतं. आपल्याला सोशल मीडियामुळं दिसतंय आता की लोकं एवढं भयानक जीव लावतात का पशुधनाला, एवढं प्रेम करतात का?
हं, हं. हां. हं.
ॲक्च्युली हे चालूच आहे, संस्कृती टिकून ठेवण्यासाठी आपण आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही पण प्रयत्न करतायत.
बरोबर.
आपण हेच आपण आपलं वाक्यच असं ठरवून घेऊ की आम्ही पशुधनाला सुंदर आणि निरोगी बनवतो.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तुमचं पण हेच राहणार की पशुधनाला सुंदर आणि निरोगी बनवायचं, हेच आपलं काम.
निरोगी बनवा हेच काम आहे.
कारण बिझनेस कोणी पण करतंय हो, बिझनेस सग सगळं कमावतात, बरोबर आहे.
बिझनेस सर्व करतात, पैसे पण सर्व कमावताय. पैसे कमवायला काहीच लागत नाही असं म्हणला म्हणलं तरी माझ्या मते तरी बरं का.
हा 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 नाही बरोबर आहे.
मग पैसे सगळेच कमवू राहिले, पण त्या पैशाचा नेमकी उपयोग कसा करायचा? आपली जर इच्छा मग आपले जर जे आहे ते पूर्ण नाही करता आले तर मग काय राहिलं खाली?
तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथं खूप सारा टाईम तुम्ही दिला आले आणि असंच पशुधनाला सुंदर आणि निरोगी बनवणाऱ्यांना आपण भेटत राहणार आहोत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सरांनी खूप सारा टाईम दिला आहे आणि असेच प्रयत्न आपण चालू ठेवूयात. धन्यवाद.
तर मी कपिला कंपनीचे खूप सारे आभार मानल. आज ज्यावेळेस संध्या सकाळी आम्ही अकरा वाजता इथं आलो तर आमचे आदित्य भाऊ खूप चांगला त्यांनी आमचा सन्मान केला. या ठिकाणी आम्हाला काय हवं आहे नको आहे ते अगदी आज मी असं वाटत नाही का मला आज मी दीडशे दोनशे किलोमीटरवरून या ठिकाणी आलो आहे. जसं मी घरी राहतो ना तसं आज या ठिकाणी दिवसभर वेळ घालवला, एकदम निवांत, काहीच विषय नाही. माझे भाऊ पण आलेले आज या ठिकाणी माझ्यासोबत, काहीच अडचण नाही. कपिला कंपनीचे खूप खूप आभार. दादांनी खूप चांगलं आम्हाला हे केलं. धन्यवाद.
पण तुम्ही आपल्या स्वर्गाबद्दल काय बोलले नाही.
स्वर्ग बाकी एक नंबर आहे.
<laughs>
स्वर्ग बघितल्यानंतर मी अक्षरशः इथून हललो नाही,
अगं पाणी प्यायची पण तुमची बॉटल पण अजून आहे तशी, तुम्ही पाणी पण पिलं नाही आणखी.
पाणी पण पेलो नाही. हे सर्व बघितल्यानंतर काय पाणी पिणार आहे? आता तुम्हाला खरं सांगतो, ज्यावेळेस मी जातो ना शर्यती बघायला, मला आठ पंधरा दिवस झाले का, आता काही लोक असे पण आहे का बुवा नेमकी काय जात राहतो हा सारखा सारखा तिकडं, पण त्यांना माझं काम माहीत नाही मी काय करतोय.
बरोबर.
माझं पुढं दोन वर्षाचं चार वर्षाचं जे टार्गेट आहे मी ते पूर्ण करतोय. आज मी जातोय रिकामा दिसतोय लोकांना.
तुमच्या लाईफमध्ये गोल तुम्ही सेट करून ठेवलेला आहे.
हां, गोल सेट करून ठेवलेला त्यासाठी.
हां.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आज आपण काम केलं तर ते दोन वर्षांनी चार वर्षात त्याच्यातून मिळणार आहे. नाही तर आज कामाला गेलो लगेच आपल्याला थोडीच मिळणार आहे. काहीतरी पुढं दोन चार वर्षामध्ये आपल्याला फायदा असेल. आता समजा माझ्या इंस्टाग्रामवरती एवढे फॉलोअर्स आहे, यूट्यूबवरती पण फॉलोअर्स आहे. खूप साऱ्या लोकांचा गैरसमज होतो का बा हे खूप पैसे कमवतात बुवा, असं लय पैसा येत असेल यांना. तर मित्रांनो तसं काही नाही आहे, फक्त हे जे आहे ते चालू एक आपलं रुटीन चालू आहे. पुढं काहीतरी हे शंभर टक्के आपल्या याच्यामध्ये काहीतरी होईल, याच्यासाठी आपलं हे काम चालू आहे. बस, बाकी काही नाही.
आणि सरांचं जेवढे पण अ, प्रयत्न चालू आहेत, मी अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की खूप खूप लवकर तुम्हाला सक्सेस भेटू. ह्या यूट्यूब फील्डमध्ये तुम्ही खूप मोठे यूट्यूबर बनू.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.
महाराष्ट्राचे नाही, इंडियाचे तुम्ही एकदम पशुधनाला सुंदर निरोगी कसं बनवायत ही माहिती तुम्ही पुरवत राहा.
<chuckles> बस, बस. हं. धन्यवाद.
धन्यवाद.
सजवा आपल्या सर्जराजाला कपिलाच्या साजानं. कपिला सर्वत्र उपलब्ध.